अ हात दिसायचा होता का?
आता हात केला तर या की इकडं.
मला घरी नेऊन सोड तेवढं, घरी नेऊन सोड.
हा का चार चाकी नाही आली का नवऱ्याची आज?
काय बघायला लागलाच?
कुठं काय बघतोय?
मला सोड तेवढं घरी.
नाही सोडतो की.
हा
मग कसं चार चाकीत फिरणारी माणसं तुम्ही, हा आमच्या गरिबांच्या गाड्या जमते का?
जमती चल. पहिलं जस काय फिरलेच नाही तुझ्या गाडीवर.
हा पहिलं फिरलाय म्हणूनच विचारले. नशीब ओळख ठेवली बरं का पण तुम्ही. हा
आम्ही माणसं नाही विसरत.
हा कळतं ना आम्हाला किती माणसं लक्षात ठेवता, किती माणसं विसरता.
काय विसरलंय रे तुला?
काय विसरले का म्हणजे? काय अजून लक्षात आहे काय मग?
हम्म
हा अरे गाडी मुद्दामून माझ्याच गाडीला हात केला,
मला काय माहित होतं का तूच येणार आहे म्हणून?
मग मला काय माहिती तूच रस्त्याने चालली. पण चला नशीब योगा योग म्हणायचा.
हा तशी तुझी कुठं सवय जाणार आहे? पहिलं पण तसाच पोरींकडे बघत होताच.
हा ए मी बघत नव्हतो, तो आवाज दिला म्हणून थांबलो मी.
हा हा मी आवाज देते.
बर जाऊ दे आता, काय आता भांडून काय उपयोगी.
हा हम्म
आधी भांडलोयच आणि आता तरी काय भांडायचंय. बरं चाललंय का तुझं?
हा मस्त मजेत.
बरं तुमचे हे काय करतात?
म्हणजे हे घरी आहेत.
अगं घरी येते आम्हाला माहिती, काय पत्र्यावर नाही बसत, घरातच असतो माणूस. काम धंदा काय करतात?
मग का ते तुझ्यासारखं रक्कम तिकडं नाही येत तवा, कामच करते.
तुझी वाकड्यात बोलायची सवय काय अजून गेली नाही?
तुला काय सरळ बोल,
हा बरं सांग जरा नीट आता काय करतात मला काय नाही.
काम करते.
बर बर काम करतात. आम्ही रिकाम टेकडी आहे बाबा.
हा रिकाम तिकडच.
हा
बरं सोडतो का नाही आता?
सोडतो ना आता, पाच मिनिटं बोलू का नको? माणूस की आम्हाला थोडीफार माणसं दिसल्यावर बोलायचं, चौकशी करायची. तुमच्यागत नाही निघून जात आम्ही लगेच एकाएकी सोडून.
एका एक सोडून. बरं जाऊ दे, तो कशाला विषय काढायला लागला तू? तू गेला पुढं, मी पण गेले पुढं, आता मागचं उकरून काढू नको.
नाही मागचं उकरून काढत नाही मी, आपलं उदाहरण दिलं तुला. आता कसं आहे आम्ही बोलतोय त्याचा काही ना त्रास होतो, कारण ते खरं असतं. हा
ते तुझ्यासाठी खरं असतं, माझ्यासाठी नाही.
बाकी बरं चाललंय ना तुझं?
तू नाहीच म्हणल्यावर बरं चालणार ना.
आता तुझं म्हणजे बरं आहे बरं का, <laughs> ती काय सवय गेली नाही तुझी. म्हणजे तू नाही तर बरं चाललंय, तू असाच आहे तू तसाच आहे, तोंडावर राग राग करायचा आणि नंतर आठवण काढीत बसायचं.
हम्म कोण काढली रे तुझी आठवण? तुला कोण म्हणलं?
<laughs> मला सांगतात गावातली लोक.
हा गावातल्यांना काय बोलायचं.
नाही तुला भेटायला आलं की तू माझी बी चौकशी करते मला माहिती आहे अजून लोक.
हम्म
<laughs> बरं जाऊ दे, तुझं चांगलं चाललंय ना?
हा मस्त.
माझं व्यवस्थित चाललंय एकदम. करून टाकलं लग्न तू गेल्यानंतर मी पण.
हा कळलं मला,
हम्म कळलं म्हणजे नव्हतं करायला पाहिजे का?
कर की.
तुम्ही करून गेला लग्न ना आम्ही बसायचं का इथं भजन करीत?
हा हा केलं असतं तरी बरं झालं असतं.
हम्म, केलं असतं तरी बरं झालं असतं आहे ना.
हा.
म्हणजे तुम्ही लग्न करायचं, संसाराला लागायचं आणि आम्ही बसायचं इथं तुमचं नाव घेत. तसं काय नाही, व्यवस्थित चाललंय माझं बी. आणि तू पण जरा आता आहे ना, झालं गेलं सोडून दे, भेटल्यावर नीट बोलत जा आपलं फक्त, बाकी काय.
बरं ती तुझी बायको कशी आहे रे?
हा.
बायको बायको.
अरे वा, म्हणजे लयच माहिती काढायचं ठरवलंय.
हम्म. कुठं काढलंय? तू जसं माझ्या नवऱ्याचं विचारलं तसं मी तुझ्या बायकोचं विचारलं, त्यात काय नवीन आहे?
नाही आहे बायको व्यवस्थित आहे.
हा.
कसं आहे आता तिला काम असतात, तलाठी आहे ना, नोकरीला लागली.
हा का? हम्म.
बरं आहे, नोकरीवालीच बायको पाहिजे म्हणलं, नुसती घरी बसणारी काय उपयोगाची आहे?
हम्म. हम्म.
हा, आपल्याला हातभार लागतोय थोडाफार.
स्वतः स्वतः रिक्काम टेकडायच म्हणलं काम करणारीच बायको शोधणार ना.
नाही नाही, मी पण आमची शेती बीती बघतोय बरं का व्यवस्थित, तसं काय रिकाम टेकडा नाही मी.
हम्म.
हा, कधी सात बारा काढायचा असेल तर सांग नवऱ्याला, माझं नाव सांग म्हणाव, बेटन सात बारा काढून.
हम्म. हम्म. चांगलं आता जायचं का?
हा,
नाही म्हंटल तुझी बायको यायची.
माझ्या बायकोचा माझ्यावर विश्वास आहे. हा, लहानपणीच्या मैत्रिणी बरोबर बोलतोय म्हणल्यावरती काय लगेच अं, माझ्या सात बाऱ्यावर लगेच अं, शेरा नाही मारून टाकणार.
नाही तसं म्हंटल गावातल्यांना सर्वांनाच माहिती मी तुझी कोण आहे.
हा, मग त्याला काय, मैत्रीण असू नाही शकत का? लहानपणीपासून एकत्र राहिलोय, गप्पा मारल्या, खेळलोय, म्हणून विचारलं आपलं, चौकशी केली थोडीफार. आणि तसं बी काय असतं तर लग्न नसतं केलं तुझ्या बरोबर.
हम्म. हे मीच तुला सोडून गेले. जाऊ दे,
हा, निदान तोंडाने काय ना कबूल झाली. बरं चल, मी नाही सोडून जात माणसाला अर्ध्यात नाही. कुठं जायचंय बोल?
घरी जायचंय.
घरी का? बसा. म्हातारं नीट बोलन ना आता सोडवायला आल्यावर तरी, आधी कधी नीट नाही बोललं माझ्याशी.
नाही आता माझ्या आयुष्यात ना निघून गेलास ना, आता काय नाही म्हणणार.
हा, सांग त्याला जरा माणसांशी नीट बोलत जा, चहा पाणी तरी कर म्हणा आल्यावर.
हा चल.